मग त्याला तो जेव्हा पुढे जाईल तर पुढे जाण्यापूर्वी त्याला त्यांना त्याची एक चिठ्ठी पण द्यायची, त्या मतदाराला वोटर वोटर चिट द्यायची आहे. जी चीट ती पुढे तिसरा मतदान अधिकारीकडे ती चीट दिली जाईल आणि ती चीट दिल्यानंतर तो तिसरा मतदान अधिकारी बॅलेट दाबून त्या मतदाराला मतदान करण्याची परवानगी तो देईल. पुढं आता सेकंड पार्ट फास्ट घेतो आहे, जास्त चलबिचल करू नका. सेकंड पार्ट मध्ये काय आहे की मतदान यंत्राची ओळख आहे. मतदान यंत्राचे दोन मुख्य भाग असतात. पहिला भाग असतो तो म्हणजे कंट्रोल युनिट, दुसरा भाग आहे तो बॅलेट युनिट. कंट्रोल युनिट हा ताबा जो असतो हा मतदान अधिकारी क्रमांक तीन कडे असतो, ती सर्वस्वी. नेक्स्ट, तर या याची ओळख आहे या मशीनची. मशीनचे काय भाग असतात ते आपण बघाल तर मशीनच्या वरी दोन एक रेडी लॅम्प असतो, जो बॅलेट ग्लास तो लागतो. इकडं स्लाइड स्विच म्हणून दिलेला आहे. स्लाइड स्विचला वन टू थ्री फोर असे नंबर्स असतात. स्लाइड स्विच असते की एका कंट्रोल युनिटला आपण मॅक्झिमम चार मशीन आपण जोडू शकतो आणि या सगळ्या मशीन या एकमेकीला लिंक करून जोडायच्या असतात. एकला दोन, दोनला तीन आणि तीनला चार हा सिक्वेन्स आपण फॉलो केला पाहिजे. जर आपला सिक्वेन्स चुकला तर कंट्रोल युनिट सांगतं की बॅलेट युनिट एरर दाखवतं. तुम्ही जर डाव्या हाताला बघाल तर एक केबल दिलेली आहे, ती केबल आपण तपासून घ्यायची आहे. मधल्या पोर्शन बघाल तर एक पांढरी दिसते तुम्हाला ना, तिथं मतपत्रिका असते, त्या मतपत्रिकेवर उमेदवारांची नावं असतात. त्याच्या पुढं एक ॲरो असतो आणि ॲरोच्या पुढं बटन दिलेले असतात. ज्यावेळेला आपण मतदान प्रक्रिया आपल्या राबवायची आहे त्याच्या अगोदर आपण जी तपासणी करतो तेव्हा हे बघायचं की मतदाराच्या नावापुढचं बटन हे उघडं आहे. आता बघा ह्याच्यामध्ये तुम्ही बटन आहे पहा मध्ये सहा सहा नंबरचं ते पहा दिसलं, याच्यावरचं पांढरं दिसतं की नाही, ते बटन चालू आहे का? हा, ते दाबून बघायचं, म्हणजे रंगावर समस्या मागावर दाबून बघा बोटाने की तुम्हाला दबतं का नाही, दाबून तुमचं बटन बंद आहे. पुढे.